नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक कसा घालावा, त्याचबरोबर आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणे इतका गरजेचे आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न की आम्ही नॉनव्हेज खातो, मग आम्ही महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घरात आणावी का, आणि जर असेल तर काय नियम पाळावे. बघा, जर तुमच्या घरात नॉनव्हेज करत असाल किंवा तुम्ही स्वतःहून नॉनव्हेज खात असाल तर महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला अजिबात हात लावू नका. ज्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज खाल्लेलं असेल त्यावेळेस मूर्तीला फोटोला स्पर्श न करता स्वच्छ अंघोळ करावी, म्हणजे बघा केस वगैरे धुवावेत आणि दुसऱ्या दिवशी त्या फोटोला किंवा मूर्तीला हात लावावा. त्यानंतर बघा, आपल्या घरात फोटो किंवा मूर्ती का गरजेचे आहे. ज्यावेळेस आपण महाराजांची फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात ठेवतो त्यावेळेस आपल्या घरावर एक सुरक्षा कवच महाराजांनी तयार केलेलं असतं, म्हणजे ते एक निर्माण होतं. आणि बघा, ज्यावेळेस बाहेरली बांधा आपल्या घरात वाईट शक्ती वास करते त्यावेळेस आपल्या घरात ती टिकून राहत नाही. स्वामी महाराजांचं ज्या घरात अस्तित्व असतं स्वतः ते दत्तावतार आहेत, त्यामुळे वाईट शक्ती तिथं थांबत नाही. जर तुमच्या घरात रोज कलह, वाद विवाद, भांडणे होत असतील तर तुम्ही महाराजांची एखादी मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात नक्की आणून लावा. पण ती फक्त आणून लावू नका, तर तिची नित्यनेमाने तुम्ही सेवासुद्धा करू शकता. आता बघा, सेवा काय करायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, फोटोला हिना अत्तर किंवा अष्टगंध लावून घ्या, धूप दीप ओवाळून घ्या. फुलं मिळाली तर अतिशय उत्तम, तुम्ही फुलेसुद्धा वाहू शकता किंवा एखादा हार तुम्ही फोटोला घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती कशी स्वच्छ करावी किंवा अभिषेक कसा घालावा हे जाणून घेऊया. बघा, तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर सर्वप्रथम एक तामण घ्या. तामणात तुम्हाला अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. एखादं फूल असेल तर फूलसुद्धा टाकून घ्या. त्यानंतर त्याच्यावर महाराजांची मूर्ती विराजमान करायची आहे आणि नंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे काय, पाण्याने अभिषेक घाला. त्यानंतर पंचामृताने सुद्धा तुम्ही घालू शकता. तर पंचामृत म्हणजे नक्की काय, तर बघा, दही, दूध, मध, साखर हे मिश्रण एकत्र तयार करून तुम्ही ह्यांनी सुद्धा अभिषेक घालू शकता. जर तुमच्याकडे एवढं सर्व साहित्य नसेल तर तुम्ही फक्त दुधाने आणि पाण्याने घातली तरी सुद्धा चालेल. दुधाने अगोदर स्वच्छ पाण्याने घाला, त्यानंतर दुधाने घाला, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. त्यानंतर ती मूर्ती आपल्या उजव्या हातावर घेऊन अलगद स्वच्छ हाताने ती पुसून घ्या. पुसल्यानंतर तिला हिना अत्तर लावून घ्या, अष्टगंध लावा, धूप दीप ओवाळून घ्या आणि आहे त्या जाग्यावर व्यवस्थित ती मूर्ती ठेवून द्या. बघा, आता बरीच लोकं देवांची मूर्ती खूप हाताने असं रगडतात, पण तसं करू नका. आपण जसं लहान बाळांना स्नान घालतो, आंघोळ घालतो, त्यांना हलक्या हाताने अशी मसाज करतो तशीच महाराजांना सुद्धा करायची आहे. तुमच्याकडे जर केंद्रातलं उठणं वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही महाराजांना लावू शकता. आणि जर तुमच्याकडे काहीच नसेल पण तुमची श्रद्धा खरी असेल तर तुम्ही स्वच्छ पाण्याने जरी घातली तरीसुद्धा चालेल. म्हणजे स्वच्छ पाण्याने महाराजांना अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही म्हणाल की अभिषेक दररोज घालायचा का, तर नाही. तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही दररोज घातला तरी चालेल, अतिशय उत्तम. पण जर तुम्ही कुठे कामाला जात असाल, जॉबला असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी किंवा एखाद्या रविवारी तुम्हाला ज्यावेळेस सुट्टी असेल त्यावेळेस तुम्ही असं करू शकता. आता बरीच लोकं म्हणतात की घरात मूर्ती असल्यानंतर मूर्तीला दररोज अभिषेक घालावा, पण जी लोकं व्यस्त आहेत त्यांना वेळ मिळत नाही, त्यांनी 2-3 दिवसातून एकदा घातला तरीसुद्धा चालेल. दररोज महाराजांना धूप दीप वाळून दिवा प्रज्वलित करायचा आणि नमस्कार करायचा, त्यांना मुजरा करायचा. बघा, मनापासून केलेली सेवा त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचते. पण बघा, तुमच्या घरात जर फोटो किंवा मूर्ती यातलं काहीच नसेल आणि तुमच्या मनात जर शंका येत असेल की नॉनव्हेज खातो मग आम्ही घरात ठेवावं का, बघा ते दत्तावतार आहे, त्यांना तर खरं आवडतच नाही. पण आपण जर लोकांना असं सांगितलं की घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असल्यावर नॉनव्हेज करत नाहीत किंवा खात नाहीत, तर बघा लोक नॉनव्हेज खायचं सोडणार नाहीत. एक वेळेस सेवा करणं सोडून देतील पण नॉनव्हेज खाणं सोडणार नाहीत. मग आपण जर असं प्रत्येकच लोकांना सांगत राहिलो तर लोक सेवाच करणार नाहीत. पण हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण महाराजांच्या सेवेत येतो त्यावेळेस आपलं नॉनव्हेज कमी कमी होत जातं. बघा, म्हणजे आपली जी खाण्याची जी इच्छाशक्ती असते तीव्र, ती कमी कमी होत जाते. बघा, जसं आपण आजारी पडल्यानंतर आपली भूक मंदवते, आपलं खाण्यापिण्यावर आपलं लक्ष नसतं, तसं होतं. बघा, आपण ज्यावेळेस महाराजांच्या सेवेत येतो त्यावेळेस आपलं नॉनव्हेजवरचं जे खाणं असतं, म्हणजे आपण सतत आठवड्यातून 2-3 वेळा जर आपण आणून खात असोल तर बघा आपल्या 8 दिवसातून एकदा, नंतर 15 दिवसातून एकदा, असं त्याचं प्रमाण कमी कमी होत जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराचं मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही घेऊन या. लोक काहीही सांगतील की तुम्ही खाता मग तुम्ही घेऊ नका, तुम्ही असं करू नका, असं वाईट होतं. बघा, कोणताच देव कोणाचंच कधीच वाईट करत नाही. वाईट होतं ते फक्त आपल्या कर्मानेच. त्यामुळे तुम्ही मनात किंतु परंतु आणू नका. तुम्ही एखादा फोटो किंवा मूर्ती महाराजांची घरात आणा आणि काहीच नाही जमलं तर कमीत कमी त्या मूर्तीला आणि फोटोला फक्त हात जोडा. मनापासून केलेला नमस्कार तो सुद्धा त्यांच्यापर्यंत पोचेल. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.